मरता वो क्या नहीं करता या उक्तीप्रमाणे सध्या यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री मतदारांना आकर्षित करण्यासाठी एक से बढ़कर एक प्रलोभन देणाऱ्या योजना तसेच मतदारसंघामध्ये चित्रपटसृष्टीतील सिनेमा कलावंतांना बोलवून मतदारांना आकर्षित करण्याकरिता उठाठेव करीत आहे. आधीच एका तथाकथित आत्महत्या प्रकरणात या पालकमंत्र्यांची नको तितकी बदनामी झाली. संपूर्ण विदर्भात ज्येष्ठ गौरी महालक्ष्मी उत्सवाला अनन्य महत्त्व असून श्री वैघांग्री व महालक्ष्मी संस्थान देऊळगाव वळसा येथे बारा सप्टेंबर रोजी भव्य महाआरतीचे व भव्य भोजनदानाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी पालकमंत्र्यांनी सैराट फिल्मची झिंगझिंग झिंगाट करणारी आर्ची या कार्यक्रमाला बोलवून मतदारांना आकर्षित करण्याकरिता बोलवले. पालकमंत्र्यांना मात्र या पवित्र देवस्थानाच्या ठिकाणी हुल्लडबाजी करायची होती की काय असा संपूर्ण मतदारसंघामध्ये सूर निघत आहे. विशेष म्हणजे महालक्ष्मी संस्थान येथे मोठमोठे बॅनर लावले असून त्यामध्ये आर्ची एक गुलाबाचे फुलं तिच्या प्रियकाला दाखवत असल्याचे दिसत आहे. अशा प्रकारची देवस्थानावर बॅनरबाजी करणे अत्यंत घृणास्पद असून येणाऱ्या विधानसभेत पराभवाच्या भीतीने मरता वो क्या नहीं करता अशी अवस्था यावेळी पालकमंत्र्यांची मतदारसंघात झालेली आहे. यामुळे या होऊ घातलेल्या कार्यक्रमानंतर येणाऱ्या विधानसभेत पालकमंत्र्याला कितपत यश येते हे पाहणं उत्सुकतेचे ठरेल. maharashtra tv twenty four साठी अक्रम दिवानची रिपोर्ट, यवतमाळ.
सुखी संसाराला हवं असतं हक्काचं एक घर, कुटुंबाला सुरक्षा आणि मायेची ऊब देणारं, आयुष्यात आनंदाचे रंग भरणारं. प्रत्येकाचं हे स्वप्न पूर्ण होण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार हातात हात घालून कार्यरत आहेत. ग्रामीण भागातील बेघर अथवा कच्चे घर असलेल्या लाखो कुटुंबांना हक्काचं पक्कं घर बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जातो आहे. त्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेसह रमाई, शबरी, पारधी, आदिम, अटल बांधकाम, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, पी एम जनमन व यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना या योजनांबरोबरच अमृत महाआवास अभियान देखील राबवले जात आहे. गोरगरिबांना घरासाठी स्वतःची जमीन घेण्यासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेतून सहाय्य दिले जात आहे. शासनाने आजवर सात लाखांहून अधिक घरे बांधलेली असून लवकरच दहा लाख घरे पूर्ण करण्याचे ध्येय आहे. ग्रामीण गृहनिर्माण योजना, महाआवास अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.